बघा, दोन संख्यांचे गुणोत्तर 90:108 असून मसावी 15 असल्यास त्या संख्या कोणत्या असा प्रश्न विचारला लेकरांनो. दोन संख्या आणि त्यांचे गुणोत्तर इथं दर्शवले, त्या गुणोत्तरावरून एक संख्या अर्थातच लहान, तर दर्शवलेल्या गुणोत्तरावरून एक संख्या अर्थात मोठी. दोन संख्यांचं गुणोत्तर, गुणोत्तर लहान ती संख्या लहान, गुणोत्तर मोठं ती संख्या सुद्धा मोठी. हे दोन संख्यांचे गुणोत्तर आहे. याला संक्षिप्त करता येते का, हा महत्त्वपूर्ण विचार. तर 2 गुणिला 45 90, 2 गुणिला 54 108. परत दोन्ही संख्या 9च्या पाड्यात, 9 5 45 सर, 9 सक 54 म्हणजे 5 6 हे त्या संख्यांचं मूलभूत गुणोत्तर, मूलभूत गुणोत्तर आम्हाला प्राप्त होते. लेकरांनो लक्ष द्या, ह्या काही गोष्टी लक्षात घ्या. आता मूलभूत गुणोत्तर त्या संख्यांचं प्राप्त झालं, त्या संख्या कोणत्या हा जो प्रश्न तुम्हाला विचारला, तर हे प्राप्त झालेलं जे गुणोत्तर आहे ते 5:6 असं आहे. म्हणून या गुणोत्तरासोबत प्रश्नामध्ये दर्शवलेला हा लसावी फक्त गुणीला घ्यायचा असतो. इथं सुद्धा, इथं सुद्धा. 15 5 75 सर आणि 15 सख 9, 15 सख सॉरी 15 सख किती सर, तर 90. ह्या त्या संख्या आहेत 75 आणि 90. आता याचा पडताळा घ्यायचा असेल तर 75 आणि 90, आपलं गणित बरोबर आहे का बाबा? पडताळा घ्यायचा असेल तर यांचा मसावी 15 येतो का, ही मुख्य बाब जाणून घ्या. दोन्ही संख्या याला भाग 5 न जातो. 5 गुणिला 15 म्हणजे 75 आणि 5 गुणिला 18 म्हणजे 90. आता दोन्ही संख्या 3च्या पाड्यात, 3 5 15 आणि 3 सख 18. कार्यक्रम आटपला. पुढे दोन संख्याला भाग जाईल अशी संख्या नाही कोणतीही एक. आता म्हणून मसावी काय, तर हे अर्थात 5 आणि 3 यांचा गुणाकार 5 3 15 हा मसावी येताना दिसतो. म्हणून आम्ही असं म्हणू शकतो की या प्रश्नाचं ॲक्युरेट अँसर अर्थात विचारलेल्या त्या संख्या कोणत्या, तर 75 आणि 90. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. बेल आयकॉनची घंटी ही दाबा की जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज अनलिमिटेड असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा दररोज सराव करता येईल. ओके. संख्या, शाब्दिक उदाहरणे, लसावी मसावी सोबत गुणोत्तर प्रमाण ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.